तर या ठिकाणी आता सध्या आपण आहोत आझाद मैदानावर, जिथे कालपासूनच मराठा आंदोलक दाखल झालेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी काही दिवसापूर्वी एकोणतीस तारखेला मुंबईत दाखल होण्यासाठी आणि आंदोलकां आंदोलनाची जी हाक दिली होती आणि त्याचप्रमाणे ते काल मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, कालपासून मनोज जरांगे पाटील जे आहेत ते उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यामुळे ते या ठिकाणी उपोषण करतात. कालपासून निर्जळ उप उपोषण आहे त्यांचं, त्यांनी काहीच खाल्लेलं नाही आहे कालपासून आणि अशा प्रकारे ते या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. हजारो आंदोलक जे आहेत महाराष्ट्रभरातून या ठिकाणी दाखल झालेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातून मराठा आंदोलक जे आहेत ते ओबीसी या कोटातून आरक्षण मिळावं यासाठी आरक्षणासाठी आरक्षणाची मागणी करत आहेत. हजारो आंदोलक जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही पाहू शकता की किती मोठ्या संख्येने या ठिकाणी आंदोलक जे आहेत ते दाखल झालेले आहेत आणि आंदोलकांना यावेळीस त्यांना ओबीसी कोटातून आरक्षण मिळावं अशी अपेक्षा, अशी मागणी ते या ठिकाणी करतात आणि त्यामुळेच कालपासून त्या ठिकाणी दाखल होत आहेत. तर कालपासून जे आहे आंदोलकांची संख्या जी आहे ती वाढतच चाललेली आहे. आज दुसरा दिवस आहे आंदोलनाचा आणि तरीही यांचं आंदोलन उपोषण जे आहे ते अजूनही सुरू आहे. इथे या ठिकाणी भगवी टोपी आणि भगवा गमछा घेऊन ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. सकाळपासूनच सी एस एम टी या स्थानकावर देखील मोठ्या प्रमाणात गर्दी आपण पाहिली. त्याचबरोबर एक मराठा लाख मराठासह पाटील पाटील अशा प्रकारच्या अनेक प्रकारच्या घोषणा ज्या आहेत ते या ठिकाणी देतात आणि त्यामुळेच आता नक्की या आंदोलनाचा किंवा या आरक्षणाचा या नेमका काय तोडगा निघतोय याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. कॅमेरामॅन संतोषसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.